रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 339. आणिक दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्ता पासुनिया. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वपनी पांडुरंग. पडिले वळण इंद्रिया सकळा, भावतो निराळा नाही दुजा. तुका म्हणे नेत्री केली ओळखण, तटस्थ हे ध्यान विटेवरी. मला पांडुरंगा वाचून दुसरे काहीच प्रिय नाही. याच गोष्टीचा आता मनापासून निश्चय झाला आहे. माझ्या ध्यानाचा विषय पांडुरंग आहे आणि ज्ञानाचा विषयही पांडुरंगच आहे. जागृतीत आणि स्वप्नात पांडुरंगा वाचून दुसरा विषय नाही. माझ्या सर्व इंद्रियांना असेच वळण पडले आहे की त्यांची एक पांडुरंगा वाचून दुसरीकडे निष्ठाच नाही, किंवा ती इंद्रिये पांडुरंगा वाचून दुसरा विषय जाणतच नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या डोळ्याने ज्याची ओळख करून दिली, ज्याचे माझ्या मनात ध्यान ठसवून दिले किंवा ज्ञानदृष्टीने ज्याचे मला आत्मत्वाने ज्ञान करून दिले, तेच हे सगुण रूप विटेवर उभे आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.